महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
अक्षरशः त्यांचा कर्मचारी काय बोलला मला माहितीये का? आमचे कामं चालू आहे, आमचं पोट भरणं चालू आहे म्हणे, तुम्ही चक्कर मारा.
तो उसके संदर्भ में आपकी बाइट लेने बाइट लेनी थी, बाइट। न्यूज़ रिपोर्टर बात कर रहा हूँ यूसीएन टीवी से। बाइट लेने की थी, बाइट। हाँ, तुमचा अच्छा अच्छा, हाँ। नहीं नहीं भी आए तो चलता, हम आते उधर लगे तो। हाँ, नहीं क्या विषय है क्या नहीं वो सब व्यवस्थित लेंगे। हाँ हाँ, चार पाँच।
सर, तुम्ही ग्राहक आहेत, ओला शोरूमच्या समोर तुम्ही जमा झाला आहात, तुमच्या काय मागण्या आहेत आणि काय मोर्चाचं काय आवाहन केलंय तुम्ही?
सर, आमच्या गाड्या एक एक महिन्यापासून यांच्या सर्व्हिस सेंटरला टाकलेल्या आहेत. एक दीड एक एक महिन्यापासून या गाड्या हे हे ठेवतात, रिपेअर करत नाही, सर्व्हिस स्टेशनला तुम्हाला सर्व्हिस भेटत नाही आणि यांचा सेल चालू आहे. आम्ही पंधरा दिवसापासून सर्व्हिस सेंटरला चकरा मारतोय. पंधरा दिवसापासून यांचे सर्व्हिस सेंटर डायरेक्ट बंद आहे. आम्हाला माहित नव्हतं, यांनी काही सांगितलंही नाही की तुमचे सर्व्हिस सेंटर किती दिवस बंद राहणार आहे, काहीच नाही. त्या लोकांना आम्ही पंधरा दिवसापासून फोन लावतोय, यांचे सगळ्यांचे फोन डायरेक्ट स्विच ऑफ आहे. आम्हाला काही कल्पनाच नाही काय झालेलं आहे काय नाही. त्याच्यानंतर आम्ही सातारा पोलीस स्टेशनला यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी गेलो होतो. सातारा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला कळालं की यांच्या या क्रांती चौक शोरूममधल्या एका माणसाने पी I सोबत बोलणं झालं की त्यांनी सांगितलं यांच्या शोरूमचं आणि कंपनीचं काहीतरी टायर बिघडलेलं आहे, ओला टायर, ओला कंपनीचं, त्याच्यामुळे हे शोरूम बंद आहे. आम्ही त्या लोकांना चार वेळा येऊन विचारलं शोरूम कधी चालू होणार आहे, तर ते आम्हाला सांगतात आम्ही हे सांगू शकत नाही. त्याचे माझे व्हॉट्सअपला त्यांचे मेसेज पण आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो.
हे ते इतके दिवसापासून आम्हाला उडवडीचे उत्तर देतात. आमचे असेच नाही, आम- हजारो लोक तिकडे कस्टमर आहे. तुम्ही तिकडे जाऊन बघा गाड्या किती लागलेल्या आहेत, काय आहेत, किती लोकांच्या गाड्या आहेत. रोज तिथे सकाळी येऊन बघा किती लोक इथे येतात, रोज चकरा मारतात जातात. ही गाडी बघा, ही गाडी घ्या, ही टो करून आणलेली आहे यांनी. तुम्ही पंधरा गाड्या टो करून आणलेल्या आहेत. या गाड्या सकाळपासून आलेल्या आहेत. पंधरा पंधरा ते वीस गाड्या अशा ठेवतात. या लोकांनी पैसे खर्च करून येतात, इथून गाड्या घेऊन जातात. करायचं का लोकांनी? आम्ही कदरून कदरून सकाळी बॅनर लावले. हे बॅनर लावल्यामुळे हे लोक शोरूम बंद करून पळून गेलेले आहेत आता.
तुमची तुम्ही गाडी कधी घेतली आणि
एक वर्ष एक वर्ष झालं नाही सर अजून गाडीचं बॅटरीचा प्रॉब्लेम आहे. सांगतात एमसीयू गेला, बॅटरी गेली. काही लोकांकडून यांचे पैसे, आर्थिक पैशाची लुटमार करतात. ते पार्ट आज येतोय, वॉरंटीत असताना सुद्धा हे पैसे घेतात लोकांकडून.
तुम्हाला जर पार्ट लागत असेल तर पंचवीस हजार रुपये द्या, पन्नास हजार रुपये द्या, ना ते तुम्हाला जो पा- पार्ट करून देतात.
हा
बाकीचे ना बाकीचे लोकांनी असे पैसे आणले. जर आम्ही गरीब लोक आहे, आज काम धंदे करून आम्ही येतोय, नेमके आम्ही करायचं काय? हा, याचे पैसे, याची जिम्मेदारी कोण घेणार? जर ओला कंपनीने जर असा हातवर केलाय तर आमच्यासारखी ना आम्ही गरीब लोकांनी जायचं का? हा, आमच्या आता काम धंदे सगळे लोक असं ग- गाड्या करू करू आम्ही येतोय इथं. तर आमची फक्त एकच एवढी विनंती आहे कंपनीला की सर्व्हिस सेंटर चालू करावं यांनी आणि आमच्या गाडीने एक तर आम्हाला रिफंड द्यावा, बस एवढीच एक विनंती आहे आणि सहकार्य आम्हाला सर्वांनी करावं.
तुमच्या
आमची गाडी, माझी गाडी आता जवळपास दोन महिन्यापासून सिस्टीम इश्यू सांगते. यांनी एक महिना म- ठेवली गाडी त्यांच्याकडे आणि दोन दिवस त्यांनी फक्त गाडी दोन दिवस, परत अजून हा गाडी एक महिन्यापासून उभी आहे तिथं.
हा ना सर, बोला ना तुम्ही. आपण ते- त्यासाठीच बोललो, त्यासाठीच बोललो आपण.
असं आहे. आमचं म्हणणं एकच आहे की आरटीओ ऑफिस आम्ही आता चार एकोणतीस तारखेला निवेदन देणार आहे. आरटीओ ऑफिसरना यांच्या नवीन गाड्याचं रजिस्ट्रेशन बंद करून टाकावे बस.
तुमची फसवणूक झाली असं तुमचा थेट आरोप आहे.
सरळ सरळ फसवणूक झाली, सरळ
फसवणूक माझी
डायरेक्ट थेट थेट.
सरळ फसवणूक झालेली.
फक्त कशी फसवणूक झालेली आहे.
मी चार महिन्यापूर्वी शोरूम गाडी घेतली. अ, चार महिन्यापूर्वी घेतली वेळेस त्यांनी एक महिना मला गाडी लेट दिली, वेटिंग मध्ये होती थर्ड जनरेशन असं म्हणून. ठीक आहे, एक महिना लेट दिली. त्याच्यानंतर मी पंधरा ते वीस दिवस गाडी यूज केली. त्याच्यानंतर गाडीचा डायरेक्ट डिस्प्ले देत नाही नवीन गाडीचा. चार वेळेस टो करून आणली, चारशे पाचशे रुपये अ, रिक्षावाल्याला देऊन इथपर्यंत आणली. सेम प्रॉब्लेम चौथ्यांदा आलेला आहे. वीस दिवसापूर्वी मी गाडी इथे सोडली की गाडी रिपेअर होईल या कारणाने. गाडी इथे दिसते तुम्हाला, ही इथे झिरो आठशे एकावन्न गाडी आहे, अजून खोलली सुद्धा नाही गाडी. फक्त त्यांनी वरचे ते याचे टाकलेले आहे. मी हे कव्हर खोलून मला दाखवलं की बघा तुमची गाडी खोलली, पण आतमध्ये गाडी खोललेली नाही. त्यांना हे सुद्धा माहिती नाही की गाडीमध्ये फॉल्ट आहे.
किती दिवस झाले तुम्ही गाडी ठेवून?
गाडी मला मी चौथ्यांदा गाडी आणली, प्रत्येक वेळेस पंधरा ते वीस दिवस गाडी ठेवतो इथे. ते तात्पुरती चालू करून देतात. डिक्कीतलं एक सॉकेट आहे, सॉकेट चालू बंद करतात, तात्पुरती चालू करतात. जाते वेळेस घरी रस्त्यातच गाडी बंद पडते. परत मी पाच सहाशे रुपये स्वतः खिशातून खर्च करून तो करून आणतो, जशी गाडी आणली तशी. आणि
तुमची आंदोलनाची भूमिका कशी राहणार आहे?
सर, आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की जी आमची फसवणूक फसवणूक जी झालेली आहे ती बाकी ग्राहकांची होऊ नये आणि आमच्या गाड्या यांनी सेल्स बंद करावा सध्या. आणि ज्यांच्या गाड्या इथं माझ्यासारख्या बऱ्याच लोकांच्या गाड्या इथं आहे, या सर्वांच्या गाड्या ताबडतोब रिपेअर करून द्याव्या.
तर एकोणतीस तारखेला सकाळी आम्ही इथून आमचे हजार कमी हजार ते बाराशे लोकांना आम्ही या ग्रुपमध्ये ऍड केले. हे बॅनर लावलं त्यापासून सगळे लोक ऍड झालेले आहेत. एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता आम्ही इथे येणार, इथून एस पी ऑफिसला जाणार, तिथून ते निवेदन घेऊन आम्ही ग्राहक मंचमध्ये जाणार आणि यांची तक्रार करणार.
कुठून कुठून लोक
सर, आम्हाला अकोला, चिखली, जालना सगळ्या लोकांचा रिस्पॉन्स भेटतोय आणि ग्रुपला ऍड आहेत तेवढे लोक.
नाही, जालना, बीड, परभणी, सगळे सगळ्या ठिकाणचे लोक आहेत.
आम्ही हे फेसबुक, ट्विटर, गुगलवरती सगळीकडे अपलोड केले ते.
नितीन गडकरी साहेबांना मला एक विचारायचं आहे. सर, तुम्ही म्हणता ग्रीन इंडिया म्हणून, जर समजा ग्रीन इंडिया असं आहे, आम्ही जर या गाड्या घेतोय आज, या गाड्या चालू कंडिशन मध्ये रनिंग मध्ये रोडवर आपण ट्रॅव्हल करतोय, चालू रोडवरती बंद जर पडली, आता मी रिस्पॉन्सिबल पर्सन आहे माझ्या घरचा, तर चालू कंडिशन मध्ये जर गाडी बंद पडती, पाठीमागचं जर येऊन मला ठोकणारच आहे.
हा, त्यांनी ओलाबद्दल
माझ्या गाडीचे आज तीन मोटर चेंज होतीये. फर्स्ट टाइम मला आठ महिने झाले गाडी घेऊन, त्याच्यामध्ये मी तिसरे वेळेस मोटर चेंज करतोय. एकदा बेल्ट तुटला ऑन the way, म्हणजे हायवेवर असताना तुटलेला आहे. जर मी जर गाडी साईडला घेतलेली नसती तर आज मला इथं नसतो मी आज. याचं काय उत्तर आहे साहेबांकडे? ग्रीन इंडिया म्हणतात ना सर तुम्ही, तर याचं काय उत्तर आहे? आम्ही ट्रस्ट करतोय तुमच्यावर, आम्ही ह्या गाड्या घेतोय, याचं काय करणार आम्ही?
सरासरी गव्हर्नमेंटवर ट्रस्ट करूनच गाड्या घेतल्या ते. त्यांनी एवढे ऍड दाखवलं, एवढं हे केलं.
बंद पडली तिथे सोडून द्या, आम्ही तुमची गाडी दोन दिवसात घेऊन येऊ. मी स्वतः चार वेळेस टो करून गाडी आणली, चौथ्यांदा मी जिथे बंद पडली तिथे सोडली. चार चार ते पाच दिवस तिथेच गाडी राहिली. यांना फोन केला गाडीचं काय झालं, हे फक्त म्हणतात आम्ही गाडी घेऊन येऊ. हे गाडी घेऊन जात नाही. त्याच्यानंतर माझ्या गाडीचे स्पेअर पार्ट चोरीला गेले. तिथून शेवटी चोरीला गेल्यानंतर मी स्वतः टो केली आणि इथे लावली. आता वीस दिवसापासून गाडी इथे लावली. ही चौथ्यांदा चौथ्यांदा गाडी लावलेली आहे. हे गाडी घेऊन येत नाही, फक्त आश्वासन देतात.
याच्यापूर्वी पण एक महिन्यापूर्वी आंदोलन केलेले, अं, बीड बायपासला आहे ना, पूर्ण रस्ता पॅक केला होता त्यांचं. ते तिथून पळून जातात. जेव्हा आम्ही तिथं जातो तेव्हा ते पळून जातात. आमच्याकडे ऑप्शन काहीच नाहीये.
चार महिन्या
गव्हर्नमेंटने याची दखल घ्यायला पाहिजे.
चार महिन्यापासून माझ्या गाडीचा फॉल्ट सापडलेला नाही, अजून गाडी सुद्धा खोलली नाही. चौथ्यांदा गाडी घेऊन येतोय मी.
एक माझी गाडी एक महिना पण जुनी नाही आहे, तरी सुद्धा माझी गाडी एक महिना पण झाला नाही, तरी सुद्धा त्याच्यामध्ये मोठा बॅटरी इश्यू सांगत आहे. म्हणजे अशी ओलाची सर्व्हिस आहे, सर्व्हिस म्हणजे पूर्ण सर्व्हिस टीमच त्यांची अगदी बरोबर नाही आहे.
नाही, लुटारू धंदे, फक्त लुटारू धंदे.
कंपनी जरी सोडली एक वेळेस तरी माझ्या मते इथलचे फक्त लोक.
राहुल शिवाजी कांबळे.
तुमचं सांगा. विकास जाधव.
ललित दामोदर सोलंकी.
सोपान शिंदे.
विनोद जिरवणकर, छत्रपती संभाजीनगर.
विकास विकास राठोड, छत्रपती संभाजीनगर.
गाडी आहे सत्याऐंशी पस्तीस नंबरची, एम एच वीस जी टी सत्याऐंशी पस्तीस. आज जवळपास दोन महिने झाली. दोन महिन्यापूर्वी यांनी मला फक्त एक महिना गाडी ठेवून चालू करून दिली, दोन दिवस चालली, त्याच्यानंतर आणून लावली, तेव्हापासून शोरूम बंद आहे. आणि प्रत्येक वेळेस गाडीमध्ये काही ना काही प्रॉब्लेम राहते. गाडी चलता चलता लॉक होते, चलता चलता सिस्टम इश्यू दाखवते आणि इथं आले की काही करत नाहीत ते. आज जवळपास दोन महिन्यापासून गाडी मला त्रास जाणवते. गाडी बँकेतून हप्ते भर भरणं लागायले तर आणि गाडी शोरूम पुढे उभी आहे.
सर्वांना विनंती आहे, माझ्या ओलाच्या मित्रांनो, हा फक्त हा माझा, यांचा किंवा तुमच्या सर्वांचा, प्रत्येकाचा हा एक अ, समस्या आहे. आज जर ओला गाडी आपण घेतोय तर आज आपण नुकसानामध्ये चाललोय, कारण गाडी आपण नवीन घेऊन जातो पेट्रोल बचत करण्यासाठी, पण आपलं जे नुकसान होतंय, जे इथं यार आलो का पाटलं, ही ही किंमत द्या, ती किंमत द्या, उडवडूची उत्तर आहे का यांच्यावाले का आणि कशासाठी आपण आपले काम धंदे बुडो आणि यांच्या दारात द्या का का कशासाठी? तर सर्वांनी एकत्र यावं. आपण एकोणतीस तारखेला मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. तर प्रत्येक भावांना मला एकच विनंती, तुम्ही इथं येऊन आणि प्रत्येकाने आपण एकजूट होऊन आज मोर्चा काढणार आहोत आणि एकत्र येऊन आपण सर्व एक घोषणा करूया आणि यांच्याबद्दल नारे लावूया. हे सर्वांनी माझी विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने ग्रुपला जॉईन, प्रत्येक व्यक्- व्यक्तीने एक एक अं, हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक सोशल मीडियाला एक शेअर करावा, ही नम्र विनंती आहे.
एक महिना होता. हा, इथून पुढे आता बाहेर बजाज नगरचं.